माझ्याशी ठाण्यात राहणार नंदिकेशी पंगा नाही करायचं. जय राम, जय केशव.
दाबुरा दाबुरा झाडू मारतो या फुगा राहिला इकडं नाही मग कुठं झाडू मारतो. महाराष्ट्र पब्लिक, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असा का आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि आज आहे फॅन्सी ड्रेस. तर फॅन्सी ड्रेस आपण जायचं आता बघायला. तर बघू आता तिथं गेल्यावर समजेल कोण कुत्रा बनले का मांजर बनले का कोण माकड बनले का कोण भूत बनले, ते आता तिथं गेल्यावर बघायचा कसा काम आहे ते. चला आता मग जाऊ आपण फॅन्सी ड्रेस बघायला. तर आता आपण पोहोचलेलो आहे इथं मंदिरात. हे बघा, इथं मंदिरात देवीच्या इथेशी आता पोहोचलो आहे. इथं अशी जोरदार पत्त्याचा डाव बसले बा, टाइमपास.
कोणी गेली?
आता चालू झालाय गरबा. थोड्या वेळात फॅन्सी ड्रेसवाले येतील ना, मग बघा कसा फॅन्सी ड्रेस. आता सध्या छोटी छोटी चालू आहे. फॅन्सी ड्रेसवाले आलेले आहेत. हे बघा, पहिलेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. ओहो भूत, ही नवरी. अरे इकडे साईबाबा, दया भाभी आले नाचाला. ओहो.
काहीच तर आता बघा आपला आनंद घे, आनंद घे साहेब.
माझ्याशी ठाण्यात राहणार नंदिकेशी पंगा नाही करायचं. जय हिंद, जय केसरी.
ही बघा, इथं पब्लिक भरपूर बसलेले आहे फॅन्सी ड्रेस बघायला. आणि इथं तर मोठा पत्त्या डाव बसले. या पाहुण्या सगळ्या इकडे येऊन बसले. ते सगळ्या तिकडची देवी सोडून इकडे आल्या ना का नाचाला.
नींद नहीं आए, चैन नहीं आए, दिल में तू समाए, आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना.
काय तर हे बघा, आपल्या इथं नवीन आले आहेत, नवीन पूर्ण तोंड बांधलेलं आहे, पण आपण ओळखू शकतो हे कोण आहेत ते. जो हेल्मेट वाला कालू किंग आणि हर्षल. ओहो!
वाय दया भाभी, दया भाभी जोरान आहे.
अरे तो ते काय ना येईल नाही इथे येईल जवळच्या. मी डायरेक्ट सांगेन तुला, जे तुला बहीण मानले तुझी झालं आता. त्यांच्याशी काय करतो कर. कट काय राह रे आई शपथ.
भरपूर असं गिफ्ट आलेलं आहेत.
या ना पटापटा, लकी ड्रॉ नावं द्यायची आहेत. चला या पटापट. एकवीस साईडला लहान मुलं द्यायचं.
लकी ड्रॉ ही बघ, गाडी गाडी लकी ड्रॉ गाडी आहे.
आपल्याकडे प्रत्येक लहान मुलासाठी
तुला लागल बाबा बाबा शंभर टक्के नेशील.
माझीच नाव टाकणार.
हा ड्रॉ साठी नाव.
हे इथं गाड्या मारा कोणतरी.
गीता थले पहिला नाव टाकलेलं आहे. हे बघा, पूर्ण लाईन हे तशी लकी ड्रॉ साठी लाईन लागले नावं द्यायला.
नाव घ्यायचं नाव पैठणी जो जिंकेल ना.
शिवाजी महाराज की
जय
जय भवानी, भ- जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी.
हर हर.
महादेव.
रागा बोल.
फुगत ते आता झाडू घाली फोरायचं. हे बघा, तर पट्टी बांधलेली आहे डोल्याला. तर ते सुरुवात
चला डीजे रेडी राहा. फक्त तीस सेकंद,
दोन तीन
फक्त तीस सेकंद.
चार
घाला उठ्या. हा घाला लागला पुढं, घाला अजून, घाल साफ साफ करून ठेवा. घाला उठ्या, घाला घाला उठ्या अजून जोरात. शाबास, बस बस, जोरात जोरात जोरात, पुरं पुरं पुरं, घाला पुरं, अजून अजून पुरं, जोरात घाला, जोरात उठ्या, घाला उठ्या जोरात. हा मस्त. अजून एक, अजून जोरात, अजून अजून जोरात घाला उठ्या, घाला.
एक
डॉक्टर आहे आपल्या घरी, घाला उठ्या जोरात, घाला अजून जोरात, पुढं अजून पुढं पुढं, सरळ सरळ
दोन दोन.
घाला जोरात. पाखरू मारणार जोरात घाला, मारा जोरात, घाला उठ्या. शाबास, जोरात जोरात, अजून अजून जोरात. बांधला कधी आला तरी जोरात उठ्या आला. घाला अजून, शाबास, सरळ सरळ सरळ, जाऊ दे, सरळ सरळ सरळ, अजून अजून सरळ, शाबास, घाला, जाऊ दे, सरळ सरळ, जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. हा,
आया, उजव्या साईडला, उजव्या साईडला.
म्हातारी उपट टाकला का?
जा पुढं, जा पुढं, जा पुढं.
जाऊ दे मागं. जोरात. माझा हात मोर गेला, माझा हात मोर गेला. काय जोरात?
काय म्हण, काय म्हण, जा पुढं, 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 आया पुढं. दोन तीन.
जोरात. पालीला कशी घाल? शाबास.
माग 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 माग.
अजून जोरात. पायने लावायचा, उलट्या लागायच्या.
हा हा हा, घालू म्हण.
हा, जोरात, शाबास, जोरात, अजून जोरात.
एकच एकच एकच.
जाऊ दे गावात.
फायनल आता.
पायने लावायचा. हा.
जाऊ द्या सरळ. हा कल्याणावर जाऊ द्या. शाबास. कापड तीस सेकंद आहे फक्त, तीस सेकंद.
तसा गेला उरतान सगळं फुग.
जोरान घाला, जोरान उपट्या. पोलीसला उपट्या जोरान घाला लागतात. हा, जोरान उपट्या लागतात. पोलीस पाण्याला आहे ना, जंगल झाले, उपट्या जोरान घाला लागतात.
माग माग.
झाली ना, उपट्या जोरान लागतात. जोरान उपट्या, जोरान जोरान नाचायला लागतं ना, तिथे उपट्या जोरान घाला. अजून अजून जोरान. जाऊ दे, जाऊ दे दुकानावर, जाऊ दे दुकानावर.
पहली बार शेयर
एक, दोन, तीन, पाच, पाच, पाच. शाबास. जाऊ द्या, जाऊ द्या बेराव, जाऊ द्या. पाच घाला होती. अजून अजून जोरात, अजून अजून जोरात. जाऊ द्या, जाऊ द्या. खाली हो, खाली हो. भांगाराला उपटे घाला, तशा उपटे घालायच्या. जाऊ द्या, जाऊ द्या. मोराल इकडे थांब, थांब मोराल. जाऊ दे मोराल गावात. जाऊ द्या, घाला जोरात.
दाबुरा दाबुरा.
जाऊ दे, घाला. जाऊ दे जोरात. सरळ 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 सरळ. जाऊ दे गावात.
झाडू मारतो या.
बेरे हो, बेरे हो.
फुग राहिला इकडं नाही मग कुठं झाडू मारतो.
अजून सरळ सरळ सरळ.
दा पुरा पुरा दा पुरा दा घाल पुरा पुरा पुरा.
सरळ जा.
आया पुरा या पुरा या पुरा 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 आया पुरा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे पुढं अजून पुढं पुढं सरळ सरळ.
या या पुरा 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 या पुरा.
बाय.
हा, घाल वाट घाल वाट
दोन चार रोट्या.
घाल वाट
राहू दे, राहू दे, राहू दे. गाणी लावतो तुला अजून. राहू दे अजून अजून तीस सेकंद राहू दे, राहू दे. सांगू नका. वाजव वाजव अजून गाणी. काय म्हणते बाय जोरात. बस.
घाल हा घाल इकडं बायात.
सरळ पुढं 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 तुका पुढं.
एक.
शाबास आर्या, शाबास. टाकू का जोरात. जाऊ दे. कापऱ्या बोर काप, कापऱ्या बोरून टाक. काव्यावाल्या टाक जोरात उघड. हा, टाक टाक. शाबास, जोरात जोरात जोरात. अजून अजून.
घाल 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 तीन.
काय जोरात वा, सात, सात. बंद डीजे, बंद डीजे.
चार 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 चार. ड्रॉची तिकीट चिठ्ठी.
हो नाला होम मिनिस्टर कुठे जायचं आहे?
त्याला सुट्टी का नाही?
होम मिनिस्टर
नवऱ्याला डबा का दिला नाही?
होम मिनिस्टर चला, नाव नाव कोणाचा निघाला? गपचूप.
वैजयंती थले. हा, कार कार एक चिठ्ठी कार बघी आता कोण आहे.
हा, चिठ्ठी इकडे घेऊन या, तिकडे ना दाखवू.
बस बस, जा जा जा.
ड्रॉची चिठ्ठी.
आणि नाव आलेलं आहे रसिका थले.
लकी ड्रॉची विनर आहे रसिका थले. आता देवीच्या पाठीवर मोठी पार्टी होणार.
रसिका थले ची आरती.
भोला नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री परशुरामाची जननी हो, कस्तुरी मळवट अंगी शेंदूर भरुणी हो, उदो कारगर्जती सकळा चामुंडा मिळुनी हो, उदो.
तुझा बास सुसाट. चला बास, जो पटापट घेतो त्याचा नंबर आहे. खेचा आटकला आत्म्याला जरी रिल्ला रिल्ला आत्म्याला रिल्ला आत्म्याला जागेवर खेचायचा आहे.
ए घे ना. बघ कुठं आहे, कुठं आहे बघ.
तुटला तरी खेचायचा आहे. फक्त हात नका लावू, हात नका लावू, हात नाही लावायचा. गाड्या सुटल्या. चला चला सुसाट बघूया.
मागे नको जाऊ, पुढे.
एक साईडला मथुर, बकासूर, ना अलीकडे सोन्या. रीलला हात लावू नका. चला बघूया कोण जिंकतंय. गाड्या सुटलेल्या आहेत. चला भास, बघूया कोण जिंकतंय.
ए जवळ ये.
बक्षी बक्षी टेलर कोण आहे का? चला पटापट, चला पटापट, चला चला, फास फास फास. चला अजून फास घेतो, फास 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 फास. लावा ताकद. फास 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 फास. बघू कोण जिंकतं. लावेल तो घेईल. चला पटापट, चला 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 चला. मस्त दस का वीस, दस का वीस. चला पटापट. कोण कपडा सुद्धा, कोण कपडा सुद्धा बघू अजून. चला पटापट, रील घेतो पटापट. दोन्ही दोन्हीकडे झाले हो. पटापट, हात नका लावू, पटापट. मागे नाही जायचा.
हिने बरोबर काम केलं बघ.
चला पटापट, चला पटापट, चला चला. बघूया मथुर का बकासूर?
फोटो बाहेर काढल्यात.
अलीकडे बकासूर. चला फास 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 फास. चला पटापट.
वांदरी गुंडाले वांदरी वांदरी वांदरी.
हा, विनर दीप्ती झाले, विनर झालेले आहे. टाळ्या वाजवा सगळे.
समजलं मी पण का वजरी कुठं नाही बरोबर वजरी. आता डोक्यावरती कप.
चला चला, पडलेला गाव वापस धरला नाही जाणार.
अरे कप कुठं पडतो दिसत नाही.
और यहाँ भी नया Nivea body milk with hyaluronic acid.
अरे कप पडतात ते दिसत नाही ना. आला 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 आला, अ, कप पडला. हे बघा, आता या दोघी जणींचं सेम सेम कप आलेलं, सहा सहा. तर आता हे फायनल. आता बघू फायनल मध्ये कोण जिंकतो, रसिका थले का नेहा थले.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज कमी कर थोडा. दोन आणि तीन. चला चला, पटकन पटकन, शाबास. चला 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 चला, पटापट पटापट. चार जिंकायचे, चार दरवाजे खाली.
रसिका जिंकल वाटतं, चार झालं तिथं. मारला कप.
चला चला, पटापट पटापट. जिंकायचे चार, चार दरवाजे खाली. असं वाटतं आज सगळे बक्षीस देण्यावरच जाणार आहे. समोरच्या पार्टनरच्या हातात पडेल तर तो राहील, त्याचा नाही तर
मारला मारला मारला. लकी ड्रॉ, लकी ड्रॉचा चिठ्ठी. पैठणी लागले, पैठणी.
कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती. जयेश रावांचं नाव घेते मी, त्यांच्या सौभाग्यवती.
ओके, वा वा वा.
पानेरी मधले आणले तो गाणी लावून ठेव.
पागल.
आणि इथे बक्षीस देणार आहे सुमाते यांच्या हस्ते. सुमाते, पटकन या, पटकन. नाच करते काय? फोटो काढा, फोटो दादा. हाल एनर्जी दाखव दादा.
फुगे फोडण्यात.
चला, पुढचं नाव घ्या लागेल. लहान मुली आराध्या झाले. चला, बाकी बॉल आणि त्यांना बक्षीस देतील महेश महेश उर्मिला ढोले. बाकी बॉल टाकले आणि पुढचा नंबर आहे हर्षिता पवार. बॉल बाकी बॉल टाकले. मानसी कुंभार मुलींमध्ये. आणि पुढील बक्षीस आहे जागा ओढणे. रसिका झाले आणि खूप मेहनत केली आहे, चक्कर सुद्धा आली, परंतु हार मानली नाही त्यांनी. आणि त्यांना चला, उद्या पाच वाजता उपस्थित आहे सगळ्यांना विसर्जन. ईशा झाले. घरी गेली, घरी गेली. चला, आणि त्यांना बक्षीस देतील रोहन कुंभार, रोहिदास कुंभार यांना देवीदास काले बालूची जोडी. चुकून कोणाचं नाव राहिलं का बघा.
यो यो लपवायला बी लागले त्यांनी. एक लपवला बघ खाली, एक बक्षीस लपवला का रे याच्यातला एक बक्षीस यांनी खाली लपवले बाव्याने. आकिरा जागले किंवा यांनी बाटली लपवले.
चुकून कोणाचा बक्षीस राहिला असेल तर
तर आता फॅन्सी ड्रेस सुद्धा झाला आणि बक्षीस समारंभ पण झाला. तर आता मी चाललोय घरी. आता वाजलेत रात्रीचे अडीच. तर चला, बाय बाय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.